महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित असलेल्या फुले चित्रपटाची सध्या खूप चर्चा आहे. 11 एप्रिलला हा बहुचर्चित चित्रपट प्रदर्शित होणार आहे, पण अचानक चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख बदलण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. चित्रपटामुळे निर्माण झालेल्या वादावरून प्रदर्शन पुढे ढकलण्यात आल्याचंही म्हटलं जातं. आता 25 एप्रिलला हे चित्रपट प्रदर्शित होणार आहे. प्रदर्शनाच्या 2 दिवसाआधी फुलेच्या प्रदर्शनाची तारीख बदलल्यामुळे चाहत्यांना मात्र याचा धक्का बसलाय. 11 एप्रिल ऐवजी आता 25 एप्रिलला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. फुले चित्रपटाची अखेर तारीख बदलली. खरं तर या संदर्भात या चित्रपटामध्ये काही दृश्य दाखवल्यासंदर्भात आक्षेप घेण्यात आलेला होता, काही मुद्द्यांवरती वाद होता. मात्र या संदर्भात आता हा चित्रपट प्रदर्शनाची तारीख जी आहे ती पुढे ढकलण्यात आली आहे. प्रदर्शनाची तारीख बदलल्यामुळे चाहत्यांमध्ये मात्र नाराजी पसरली, कारण फुले या चित्रपटाची प्रतीक्षा मोठ्या प्रमाणात होती, उत्कंठा शिगेला पोहोचली होती. 11 एप्रिलला हे चित्रपट होणार निश्चित होतं, मात्र आता ऐन 2 दिवसाआधी चित्रपटाची प्रदर्शनाची तारीख बदलण्यात आली. चित्रपटाची तारीख ही आता 25 एप्रिल आहे, तर 25 एप्रिलला हा फुले चित्रपट प्रदर्शित केलं जाणार आहे. त्यामुळे ही तारीख बदलल्यामुळे चाहत्यांमध्ये मात्र नाराजी पाहायला मिळत आहे. या चित्रपटामध्ये काही मुद्द्यांवरून, काही दृश्यांवरून वाद आहे, त्यावरती आक्षेप घेण्यात आलेला आहे. मात्र त्या संदर्भात आता 11 तारखेला होणारा चित्रपट जो रिलीज होणार होता तो आता 25 एप्रिलला होणार आहे. तर 11 एप्रिलला हा चित्रपट रिलीज होणार होता. मात्र यावरती ब्राह्मण काही संघटनांनी आक्षेप घेतला होता की जाणीवपूर्वक यामध्ये काही चुकीचे सीन, चुकीचे दृश्य दाखवण्यात आले. मात्र या संदर्भात आता तारीख बदलण्यात आली आहे.